्यी कई धनधान्य मन जी माती आमस नमस्कार शेतकरी बंधुनो, मी सुषमा जाधव आपलं मनापासून स्वागत करते शेतकरी बंधूनो आपल्या प्रत्येकाच्या आप स्वयंपाकघरामध्ये अतिशय महत्वाचा आणि सगळ्यांच्या स्वयंपाकघरात असणारा पदार्थ म्हणूया तो म्हणजे धणे आणि धणा पावडर आपल्या पदार्थांची चव वाढवणारी धणा पावडर धण्यांपासनं तयार होते आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे धण्याची शेती करताना अतिशय मोठ्या प्रमाणात उत्पादन घेऊन उत्पन्न अनेक जण मिळवतात पण आपल्याकडे खानदेशाचे एक प्रगतशील आणि प्रयोगशील शेतकरी आज आहेत ज्यांनी धणे शेतीची लागवड अतिशय सेंद्रिय पद्धतीनं केलेली आहे आणि त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात उत्पादन घेऊन उत्पन्न मिळवलेलं आहे बरेच म्हणूया आपण त्याचे सत्कार सुद्धा झालेले आहेत त्यांना खूप पुरस्कार मिळालेले आहेत ठिकठिकाणी थीक मार्गदर्शनासाठी त्यांना बोलावलं जातं तर एकूणच सेंद्रिय पद्धतीनं धणे लागवड तंत्रज्ञान कशा पद्धतीनं ते करतात आणि इतरांसाठी ते कसं मार्गदर्शन ठरणार आहेत याच विषय या आपल्या कार्यक्रमामध्ये आपण जाणून घेणार आहोत आणि म्हणूनच आपण आज त्यांना निमंत्रित केलेलं आहे आपल्यासोबत आज आहेत जिल्हा जळगाव तालुका रावेर इथल्या मुक्काम पोस्ट गहूखेडा या गावचे प्रयोगशील आणि प्रगतीशील शेतकरी ज्ञानेश्वर पाटील सर सर नमस्कार आपलं नमस्कार। मनापासून स्वागत धन्यवाद धने शेतीची लागवड आपण करताय मात्र या पिकाचं महत्व सांगायचं झालं आपल्या इतर शेतकरी बांधवांना तर ते कसं सांगाल तुम्ही धने शेती हा म्हणजे कमी खर्चात आणि चांगलं उत्पन्न देणारं पीक आहे माझ्या माहिती त्या आणि जमिनीची सुपकता वाढवण्याकरता अति एकदम उत्तम पीक आहे बरं त्याकरता शेतकऱ्यांनी जास्ती जास्तीत जास्त त्याकडे ओळावं कारण रब्बी हंगाम सुरू झाला की खूप मोठ्या प्रमाणात धणे लागवड केली जाते तुम्ही धणे लागवड करताच आहे धण्याची शेती करताय सेंद्रिय पद्धतीनं मात्र हा विचार कसा आला तुमच्या मनात आणि त्याआधी तुम्ही पार्श्वभूमिका आहे त्याआधी तुम्ही काय करत होतात आधी काय होतं मॅडम वीस वर्ष पंचवीस वर्षाच्या आधी आमच्याकडे धने पेरत होते परंतु ते गावरानी सुगंधित धना होता तो आता बंद झाला होता रोग येत होता किळे मर रोगासारखा रोग येत होता त्यावर त्यामुळे लोकांनी बंद करून दिला होता मग काय झालं की मी त्याच्यावर त्याला जीवित केला म्हणजे थोडं बियाणं होतं गावरानी त्याला नवीन हे करून मी त्याचा प्रयोग केला आणि तो प्रयोग सक्षच झाला तर आधी कोरडवा उ पेरत होते तो जळला जात होता मी आता त्याला पाण्यावर पेरण्याचा प्रयत्न केला तर सोयाबीन झाल्यानंतर त्याला पेरावा लागतो म्हणजे साध्या भाषेमध्ये हात्या चित्या म्हणतात त्याला किंवा नोव्हेंबर मध्ये पेरणी करणे योग्य असते पण मग धणे शेतीची लागवड करण्याच्या वेळेस जसे तुम्ही म्हटलात की वेगवेगळ्या प्रकारची बियाणं असतात तर ते बियाणं शेतकऱ्याने कसं निवडलं पाहिजे आणि त्याच्यावर सुद्धा काही प्रक्रिया वगैरे केली पाहिजे का त्या धन्याचं बियाणं हे गावरानी माझ्या म्हणजे माझ्याकडेच असते आपल्या घरचंच काम आहे ते मार्केटमधून घ्यायची आवश्यकता पडत नाही अच्छा आणि त्याला पेरणीच्या आधी आणि हा सारखं प्रक्रिया करणे महत्वाची असते कारण त्याला मर रोगाचा जास्त प्रादुर्भाव असतो सर जसं तुम्ही सांगितलं की उत्तम बियाणे तयार करण्यासाठी कशा पद्धतीने त्यावर प्रक्रिया केली पाहिजे ते पण सांगितलं तुम्ही मात्र त्यासाठी योग्य जमीन असणं सुद्धा गरजेचं आहे तर मग त्यासाठी कशी जमीन निवडली तुम्ही आणि मग त्याचा सुद्धा फायदा कसा झाला त्यासाठी काळी कसदार जमीन महत्वाची असते त्यामुळे हो काय होते काळी कसदार जमीन जर असेल तर तिच्यात पीएच जास्त असतो आणि धने पिकामुळे तो पीएच मेंटेन होतो आणि जे पुढील वर्षी पीक पेरणार आहे आपण जे पुढच्या हंगामात ते एकदम अतिउत्तम येते क्वालिटीच येते आणि रोगमुक्त येते आणि त्याला म्हणजे चांगलं उत्पन्न येते जास्तीत जास्त उत्पन्न येते म्हणून ते धन्या पिकाचं महत्व जास्त आहे त्या पिकामध्ये आणि मग जमिनीची निवड केल्यानंतर पण मग योग्य तो हंगाम काय म्हणजे कुठल्या हंगामामध्ये तुम्ही ती पेरणी करता जेणेकरून त्यातनं चांगलं उत्पादन मिळतं साध्या भाषेमध्ये सांगायचं झालं तर हात्या चित्या म्हणजे पित्तर पितृपक्ष संपल्यानंतर हात्या चित्या लागतो म्हणजे ऑक्टोबर मध्ये जर पेरणी केली तर त्याचं एक ती ऐतिहासिक उत्पन्न मिळते म्हणजे चांगलं उत्पन्न मिळते आणि रोगराई सुद्धा कमी येते बद्दल आल्यानंतर त्याचे फुलं जळतानी म्हणजे जर लेट झालं तर त्याचा बद्दल आलं तर त्याचे फुलं जळले जातात ते तो प्रकार नाही होत त्याच्यामध्ये मग त्यासाठी तो हंगाम महत्वाचा आहे जेणेकरून त्यातनं चांगलं उत्पादन महत्वाचं आहे त्याला मग यामध्ये सुद्धा जेव्हा आपण लागवड करतो तेव्हा मग ती अंतर पण असणं दोन पिकातलं अंतर पण महत्वाचं आहे तर ते धणे पिकासाठी सुद्धा आहे का तसं बरोबर महत्वाचं आहे ते पाच पोटाचे आता सा आधी बैलजोडीने पेरत होतो आपण पन। पण आता टेक्नॉलॉजीचा वापर करून नवीन लहान ट्रॅक्टर मिनी ट्रॅक्टर आहे टॅक्टरनं पेरलं तर त्यामध्ये जे पेरणी यंत्र असते त्याचं अठरा इंच अंतर ठेवतो आम्ही आणि दोन पिकातलं अंतर तीन इंच म्हणजे मिनिमम दोन ते तीन इंच अंतर पिकातलं अंतर ठेवावलं पाहिजे आ, मग तुम्ही जेव्हा लागवड करता तर त्यासाठी सुद्धा जसं इतर पिकांसाठी पाण्याचं नियोजन करतात तसंच धण्यासाठी हो केलं जातं की त्यासाठी वेगळं नियोजन केलं जात बर, महत्वाचं आहे पाणी महत्वाचा विषय आहे धण्याकरता कारण त्याला जास्त पाणी सुद्धा चालत नाही कमी पाणी सुद्धा चालत नाही जास्त पाणी झालं तर त्याच्यावरती दळपा पडतो तो निघला जात नाही त्यानंतर त्याला वर म्हणजे एक ते दीडच इंच वरती पेरावं लागते जास्त खोल पेडल्यावरती त्याची उगण क्षमता मंदावली जाते त्यामुळे त्याला कमी पाण्यात चार तास फक्त स्प्रिंकर पाणी द्यायला पाहिजे खालून पाणी त्याला म्हणजे वय भरणं जे म्हणत होतो आपण आधी ते चालत नाही त्याला हुँ. त्याला स्प्रिंकरनं पाणी द्यायला पाहिजे आणि चारच तास द्यायला पाहिजे चार तासाच्या पाण्यामुळे पूर्ण अंगाम येतो त्यावर त्यावर डबल पाणी देण्याची आवश्यकता पडत नाही पेरणी नंतर सुद्धा जे लागवड तंत्रज्ञान आहे ते सुद्धा काही वेगळं आहे का कशा पद्धतीनं खरं तर धनायची कारण आपण वापरासाठी म्हणजे इतर शेतकरी आहे आणि मग ती कोथिंबीर येते मात्र आपल्याला त्यातनं धणे काढायचं असेल तर त्यासाठी कशा पद्धतीने लागवड केली पाहिजे धने पीक म्हणजे फक्त ते एक महिन्यापूर्वी कालावधीत असते हे जे असते हे नव्वद ते शंभर दिवस जाते त्याकरता याला पेरणी नंतर त्याला मशागत करावी लागते म्हणजे बैलजोडीकनच्या साहाय्याने कोळपणी करावी लागते तनमुक्त करावं लागते त्यानंतर ते थोडं मोठं झाल्यावर फुलं आल्यावर त्याच्याकरता त्याच्यावरती एक गंधक असते सल्फर म्हणून त्यामुळे त्याच्यावर करप्यासारखा रोग हो येत नाही आणि थोडं मद त्याला सिडलेस होण्याकरता मधमाशीचा जास्त म्हणजे नैसर्गाचा समतोल राखण्याकरता आणि सिडलेस म्हणजे परागी भवन म्हणतात त्याला ते महत्वाचं असतं या पिकामध्ये तर ते होण्याकरता मधमाशीचा उपयोग जास्त असतो त्याला त्याकरता मी काय केलं की गुळा गुळाचं पाणी पानामध्ये जो मसाले पदार्थ वापरता ते पापकर्न म्हणून असते ते सैदा अर्क म्हणून त्याला त्याला मी एक टाकीमध्ये भिजवतो आणि दोन दिवस त्याला शेतामध्ये दे पडू देतो त्यामुळे काय होतं की मधमाशा त्या टाकीच्या भोवती आल्या की मला समजते त्या मधमाशांना आमंत्रण देतो त्यामुळे त्या टाकीवर दिसल्या की मग मी त्याची फवारणी केलं पिकावरती त्यामुळे काय होते की सर्व जंगलातील जे मधमाश्या आहेत त्या माझ्या शेतात येतात त्या मधमाश्या जितक्या आल्या तितकं त्याचं परागीभवन भावन होते आणि चा प्रकार वाढते त्याकरता मी त्याचा जास्तीत जास्त उपयोग करतो म्हणजे त्यावर त्या दुसरा असा फवारा काहीच मारत नाही नैसर्गिक पद्धतीनेच केमिकलचा उपयोग कोणताही करत नाही त्यामध्ये अच्छा हा म्हणजे अशा पद्धतीनं परागीभवन होण्यासाठी परागीकरण होण्यासाठी मधमाशांसाठी हा प्रयोग केलाय तुम्ही त्याचा खूप चांगला फायदा तुम्हाला झाला अजून त्याकरता मी अजून मधमाशीच्या पेट्या सुद्धा मागितल्या पेट्यांचा उपयोग करलाय त्यामुळे काय होते की मला मध सुद्धा मिळते त्यातून आणि मधमाशी जास्तीत जास्त माझ्या शेतावर येते आणि त्या मधमाश्या आल्यामुळे सोळा सोड पिकाला तर फायदा होतोस पण संपूर्ण नैसर्गाचा समतोल राखण्याकरता मधमाशी ही जस्त महत्वाचा विषय आहे कांतरानं मधमाशी जर संपली तर कोणत्याही पिकाला म्हणजे कोणतेही पीक घेऊ शकत नाही आपण काळाची ही मधमाशीची पालन करणं शेतकऱ्याकरता ही अत्यंत महत्वाची गोष्ट आहे दिवाळीच्या निमित्ताने सह्याद्री वाहिनी घेऊन येते रंगारंग कार्यक्रमांचा सुमधुर गीतांचा आणि खुसखुशीत गप्पांचा लज्जतदार फराळ पाडव्याच्या दिवशी ऐकूया डॉक्टर महेश केळुसकर आणि इतर मान्यवर कवींच्या कविता आणि गप्पा टप्पा दिवाळीच्या सगळ्या अशी कविता आहे तुझरी दिवा फक्त घे शिकारी कुणी भाऊबीजेच्या दिवशी राजत्ता सातारडेकर, मधुरा देशपांडे धनंजय मस्कर आणि अभिषेक नलावडे यांनी गायलेल्या सदाबहार मराठी गीतांचा आनंद घेऊया तेव्हा पाहायला विसरू नका ही सांगीतिक मेजवानी दीपोत्सव सह्याद्रीचा शुभ दीपावली जिनके ढाई किलो का हाथ पड़ जाए तो आदमी उठता नहीं उठ जाता है चोरी, चोरी हो चार क्या होता है। वो जाने माने कलाकार जिन्होंने हिंदी सिनेमा में एक्शन को दी नई परिभाषा साथ ही दिवाली की खुशियाँ और पटाखों की रोशनी मशहूर एक्टर सनी देओल की जिंदगी से जुड़े दिलचस्प पहलू के साथ मनाइए दिवाली का जश्न हमारे साथ में। दिवाली के रात चले सुबह तो देखना मत भूलिएगा रंगोली प्रसारण दर रविवार दर गुरुवार रात्रि साढ़े आठ बजता दूरदर्शन चार संहिया एकूणच आपण पाहायला गेलं तर तुम्ही प्रगतशील आणि प्रयोगशील शेतकरी म्हणून काम करताय आणि जेव्हा धणे शेती करत असताना सुद्धा जसं म्हणजे इतर पिकांवर जसे रोग किंवा मग किडींचा प्रादुर्भाव असतो तसा आणखीन काही वेगळ्या किडींचा याच्यावर प्रादुर्भाव असतो का आणि त्याचं मग व्यवस्थापन कशा पद्धतीने सेंद्रिय पद्धतीने करता त्यावरती आला तर मौवा सारखा आजार येतो त्याकरता मी दश पर्णी बनवलेला आहे दहा झाडांचा पाला त्याला एकत्र करायचा त्याला एक महिना दोन महिना ठेवायचा त्यापासून दश अर्क असतो तो त्याला फवारणी करायचा म्हणजे त्यावर जे मावा असतो क्लिअर होऊन जातो त्याला एकच आजार मावा मावा आल्यामुळे त्याचं काय होतं की जे फळ आहे ते पोकळ तो भरला जात नाही त्यामुळे आणि मग त्याचा दुरुपयोग पण होतो शेतकऱ्यांना बऱ्याचदा माहिती नसतं कशा पद्धतीने फवारणी केली पाहिजे तर मग यासाठी सुद्धा जे प्रात्यक्षिक म्हणूया प्रात्यक्षिकासह तुम्ही इतरांना पण ते मार्गदर्शन देत असता का बऱ्याच लोकांचे फोन येतात किंवा माझ्या प्रेरणेमुळे बऱ्याच लोकांनी तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये जळगाव एरियात धने पेरले त्यांनी मला विचारून विचारून मार्गदर्शनामुळे त्यांनी सुद्धा सक्सेस केले धने आणि त्यांना सुद्धा फायदा आला ते मला सांगत होते की बा चांगला आहे पुढचं उत्पन्न चांगलं येते जमीनची सुफिकता त्याला थोडा उत्पन्न कमी येते म्हणजे आपल्या हरभऱ्या पिकापेक्षा थोडस हे पण आज मार्केटच्या ते मुळातच धणाची जी मागणी आहे आणि धणा पावडर वगैरे ती खूप आहे आणि प्रत्येक म्हणजे पदार्थामध्ये आपण घरगुती तर प्रत्येक ह्याच्यामध्ये धाणा पावडर आपण टाकतो त्यामुळे खूप मागणी आहे इतर सुद्धा पदार्थांमध्ये त्याचा वापर होतो पण आता जसं आपण पाहतो की नवीन तंत्रज्ञान खूप विकसित झालेलं आहे तर मग त्या नवीन तंत्रज्ञानाचा वापर सुद्धा तुम्ही तुमच्या धणे शेतीसाठी करता का आणि त्याचा सुद्धा कसा फायदा झालेला आहे तुम्हाला बरोबर महत्वाचा विषय आहे तंत्रज्ञान कारण काळाची गरज आहे आता काय झाला की मजुराचा प्रॉब्लेम असल्यामुळे नवीन ज्ञानाशिवाय पर्याय शेतीला नाही त्याकरता आम्ही नवीन तंत्रज्ञान म्हणजे आधी काय करत होतो आम्ही धाना तयार करताना मजुरांच्या सायर कापल्या जात होता त्यानंतर दहा पाच मजूर त्याला ठोकत होते उपणत होते गाळत होते म्हणजे त्याला भरपूर कष्ट होते ते आज मजूर नसल्यामुळे शक्य नाही त्यावर पर्याय म्हणून मी हार्वेस्टर सारखे नवीन प्रयोग केला आणि तो सुद्धा झाला त्या हार्वेस्टरने त्याची कटिंग केली जाते आणि एकत्र गोळा केला जाते त्यानंतर त्याला पॅकिंग केलं जाते पोत्यामध्ये काही जर आपल्याला छो, पॅकिंग करायचं असलं समजा पेरणी करता किंवा हात विक्री करता त्याची पावडर बनवते धन्यापासून धना पावडर होते मसाल्यात वापरला जातो धना डाळ होते त्यानंतर धण्याचे बरेच फायदे आहे समजा धन्यात जर तुम्ही धना खाल्ला आता महत्वाचा विषय आहे रात्री जर धने दोन चार पाच धने आपण भिजवून ठेवले आणि त्याच्यामध्ये सकाळी जर पानी so, हो ते पाणी पेले so, तुम्ही उपाशी पोटी तर तुम्हाला गॅस किंवा जो ताप असतो अंगातला तो सुद्धा कमी होतो आणि डोकं दुखण्यासारखा जो आजार आहे तो सुद्धा त्याच्यामुळे नियंत्रणात येतो सर तुम्ही इतकी वर्ष धणे शेती करतायत आपण जर आता तुम्ही मगाशी पण म्हटलं की खूप कमी खर्च आहे आणि जास्त उत्पादन आपल्याला मिळतं यात तर एकरी आपण जर सांगायचं झालं सा तर यामधला उत्पादन खर्च किती आहे आणि त्यातनं मग उत्पन्न किती मिळतं बरोबर महत्वाचा विषय मॅडम त्याला उत्पादन खर्च म्हणजे आता एकरी सतरा ते अठरा जल, किलो किंवा वीस पर्यंत पेरतात कारण त्याचं जळ जळण्याचं प्रमाण जास्त असले त्यामुळे थोडं दाट पेरावं लागते ते तर वीस किलो धने आज शंभर रुपये किलो मार्केट मध्ये मिनिमम भाव आहे त्याचा पेरणीचा त्यामुळे दोन हजार रुपयाच्या त्याचं बियाणं होते त्यानंतर त्याचे रोटे मारावं लागते एकराला एक हजार एक पंधराशे रुपयाचा त्याचा खर्च आहे पंधराशे सोळाशे रुपये त्यानंतर पेरणीचा पाच सातशे रुपये आहे आणि त्याला मटेरियल जर दिलं तर चांगलं आहे पण नाही दिलं तरी चालते कारण त्याला आपण जैविक करतो दिलं तरी काही हरकत नाही पण आम्ही जैविक असल्यामुळे मी त्याला कोणतंही रासायनिक खत देत नाही त्याच्यामुळे मी त्याचा वापर केलेला नाहीये मग कशा पद्धतीने तुम्ही त्याचं खत व्यवस्थापन करता कारण तो पण महत्वाचं आहे चांगलं पीक येण्यासाठी त्याकरता मी जैविक प्रोडोक्ट आहे प्लॅन्टो पिस्टिम म्हणजे ते जैविक आहे आज त्याचा त्या वापर एक वेळा लहान असताना करतो थोडा आणि जे जीवामृत आहे जीवामृताचा वापर सुद्धा मी त्यावरती करतो बर जीवामृत चा आणि इतर जैविक जे आहेत त्याचा वापर व्यवस्थापन करता तुम्ही ज्या पद्धतीने एवढ्या मोठ्या प्रमाणात ही शेती करताय तर यामध्ये सुद्धा जसं तुम्ही शेती करताना जसं तुम्ही पहिलं पण म्हणाल की मजुरांची पण कमतरता असते तर मग आंतर मशागत असेल किंवा मग तण व्यवस्थापन असेल तर ते धणे शेतीमध्ये सुद्धा गरजेचं आहे कारण ते कसं करता मग तुम्ही धने शेतीमध्ये अत्यंत कमी खर्चात शेती होणारी त्याचं कारण मूळ तेच आहे की धण्यामध्ये एकच दाव पाणी दिल्यामुळे त्यामध्ये तण होत नाही आणि झालंच तर एकच वेळा होते आणि नंतर त्याच्यात घुसलं सुद्धा जात नाही तो मोठा झाल्यामुळे त्यामुळे त्याला डबल निंदणीची का गरज पडत नाही म्हणजे तण तणाची आवश्यकता नाही तण येतच नाही उगवलं जात नाही म्हणजे तो एक फायदा फायदा आहे मजुरांची कमी कमीत कमी मजूर लागतात त्याला अच्छा आ, मग यासाठी जसं तुम्ही म्हणता की म्हणजे धणे जी आहे धण्यासाठी जी पूर्ण तयार होण्यासाठी हा कालावधी किती लागतो कारण ते पण फार गरजेचं आहे कारण फळ म्हणजे फूलधारणा आणि मग फळधारणा जी झाल्यानंतर ते परिपक्व झालेलं आहे हे सुद्धा बऱ्याचदा आपल्याला ओळखता येत नाही आणि त्यात सुद्धा नुकसान होण्याची फार शक्यता असते तर मग ते कसं करायचं व्यवस्थापन धणे पेरल्यापासून नव्वद ते शंभर दिवसानंतर बरं आधी वीस पंचवीस दिवसात झाल्यानंतर त्यावरती एखादी समजा जीवामृताचा फवारा मारला म्हणजे त्याची वाढ होते म्हणजे ग्रोथ होतो त्याचा त्यानंतर समजा फुलाच्या अवस्थेमध्ये असताना त्यावरती गंधक सारखा म्हणजे गंधक जे पंचवीस रुपये किलो आहे स्वस्त त्याच्यामुळे येत नाही ते सुद्धा मारावं लागते ते फुलाचे फुलं येण्याच्या आधी मारावं लागते थोडं फुल दिसल्यानंतर नंतर, नंतर मग मी सांगितल्याप्रमाणे गुळाचं पाणी आणि ते करावं लागते दुसरी गोष्ट नव्वद ते शंभर दिवसांनंतर तो परिपक्व झाला त्याचे पानं पडले जातात आणि येतात त्याला सर्व असे म्हणजे पूर्ण शेतात असं लालपणा वाटतो किंवा आपल्याला संपला लाल धनी होता नंतर मग त्याचा कळ पिवळ्या मध्ये उप दिसतो आपल्याला आणि परिपक्व झाल्यानंतर नव्वद ते शंभर दिवसाने त्याचे काढणी तयार होती आणि तेव्हाच ती काढणी आपण केली योग्य असते म्हणजे तो रंग बदल जो आहे तो पण ओळखता आला पाहिजे आणि पानगळती होते ती एक अतिशय महत्वाची गोष्ट आहे आणि त्यानंतर मॅडम तो जास्त टिकवण्याकरता धनाचं पीक आहे सर्व पिकांना कीड लागते धनास पीक आहे आज जर घेतलं आता मागच्या वर्षाचे धने माझ्याकडे आतापर्यंत आहे अच्छा म्हणजे एक वर्षानं दीड वर्षानं जरी वर विकलं तिच्यात कोणत्याही प्रकारचं कीड पडत नाही आणि पडलं तर फार ते जे बारीक मच्छर असतात त्यावर एक क्लोरो सारखं मारलं त्यामुळे पोत्यांवरती तर त्यात नष्ट होऊन जातात त्याच्यामुळे दुसरा पीक कोणी म्हणजे काही कीड येत नाही त्यावरती मग यासाठी सुद्धा म्हणजे जसं तुम्ही आधी सांगितलं की आधी वेगळं पीक घेता आणि त्यानंतर मग धण्याचं पीक घेता आणि मग त्याच्यासाठी सुद्धा पूर्व मशागत मग त्यानंतर आंतर मशागत या सगळ्या गोष्टी झाल्यात पण नंतर पण जसं काढणी झाल्यानंतर सुद्धा बाजारात ते पोहोचवण्यासाठी बाजारपेठ कशा पद्धतीने उपलब्ध होते आणि त्यासाठी तुम्ही कसं नियोजन करता बरोबर महत्वाचा विषय आहे तो पिकलं ते विकलं पाहिजे स्वतः विकलं पाहिजे तर मी त्याकरता काय केलं की माझं पॅकिंग सुद्धा केलाय त्यावर मी ते नाव दिलंय माझं आणि त्याच्यावर ऍड्रेस दिलाय त्यामुळे काय होते किंवा मला कि इतके धने पाहिजे पेरणी करता त्यानंतर कर्नाटक सारख्या राज्यामध्ये धना पिकाला हे जे गावरा आणि धनापीक आहे माझं याला माझी जास्त मागणी आहे हायब्रिड धाण्याचं घेत नाही तिथे तर ते पेरता आणि कोथंबीरचा उपयोग करता त्यामुळे जास्तीत जास्त माझा धनात जातो तिथं तर मग ते पोत्यात पन्नास किलोचं पॅकिंग करतो मी आणि ते व्यापारी येतात किंवा फोनवर पुण्याचे व्यापारी ते सांगता व तुम्ही इतका माल लोड करून द्या मी इतकं पेमेंट टाकून देतो तर मी त्यांना ते डायरेक्ट पोहोच पाठवतो किंवा कोणी असे किरकोळ विक्रीवाले आले ते किलो दोन किलो किंवा कुठे समजा आता कृषी विज्ञान केंद्राने मागे स्टॉल कार्यक्रम असतो त्याच्यामध्ये स्टॉल लावायचा तिथे विक्री केली जाते तर अशा प्रकारे त्याची नियोजन केलं जाते हो अच्छा मा, म्हणजे ते सुद्धा बाजारपेठेमध्ये नेण्यासाठी संपूर्ण विक्री व्यवस्था जी आहे ती सुद्धा मागच इतकी आहे की त्याला काही बाजारात जायची गरज नाही आपल्याकडे व्यापारी प्रवृत्त होता घेण्याकरता दिवाळीच्या निमित्ताने सह्याद्री वाहिनी घेऊन येते रंगारंग कार्यक्रमांचा गीतांचा आणि खुसखुशीत गप्पांचा लज्जतदार दिवशी मधुरा देशपांडे धनंजय म्हसकर आणि अभिषेक नलावडे यांनी गायलेल्या सदाबहार मराठी गीतांचा आनंद घेऊया तेव्हा पाहायला विसरू नका ही सांगीतिक मेजवानी दीपोत्सव सह्याद्रीचा शुभ दीपावली गावठी धणे आहेत त्याला जास्त मागणी म्हणजे दक्षिण भागातल्या राज्यातनं सुद्धा मागणी आहे हा तर मग त्यासाठी सुद्धा तुम्ही जी बी आहे ते बी पण कशा पद्धतीने समजा तुम्ही काढणी झाली मग ते बाजारपेठेत दिली तर पुढच्या वेळेस पुन्हा त्याची लागवड करण्यासाठी पेरणी करण्यासाठी सुद्धा तुम्ही धणे ठेवता मग त्यासाठी सुद्धा कशा पद्धतीने ते प्रक्रिया करून ठेवता महत्वाचा विषय आम्ही जस्त वा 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 जे धण्याचं पेरण्याचं बियाण आहे त्याला वाळू घालतो चार पाच वेळा त्याला जास्तीत जास्त वाळावं लागते कारण त्याच्यातला मावचर कमी करावं लागते तर म्हणजे पाच सात दहा ऊन द्यावं लागते त्याला ऊन म्हणजे साध्या भाषेत वाळू घालावं लागतं जे बियाण्याचे आहे आणि त्याला कोणतेही औषध न लावता त्याला निंबा निंबोळीचा पाला असतो आपला निंबाचा पाला जो असतो ना तो निंबाचा पाला लावून ठेवावा लागतो म्हणजे तिच्यामुळे कीळ कमीत कमी पडते अच्छा मग तिथे सुद्धा कुठल्याही प्रकारचं आणि फवारणी करत नाही ते लिंबाच्या पाल्यामध्ये पण ते वर्षभर चांगलं राहतं यासाठी म्हणजे तांत्रिकदृष्ट्या काही मार्गदर्शन हवं असेल किंवा इतर काही अडचणी आल्या तर मग तुम्हाला कसं आणि कोणाचं मार्गदर्शन मिळतं तर कसं आहे आधी म्हणजे कृषी विज्ञान केंद्र हे जवळ आहे आमच्या त्यामुळे तिथले ते तिथले ते शास्त्रज्ञ महेश महाजन सर आहे वेळोवेळी माझ्या कॉन्टॅक्ट मध्ये असतात मी पण त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये असतो काही कार्यक्रम असला ते असला मला मार्गदर्शन करता शेतावर येता विजिट देता आणि धने पिकाबद्दल त्यांनी मला जास्तीत जास्त म्हणजे सेंद्रिय शेतीकडे ओळखण्याकरता प्रवृत्त केलं तसेच कृषी विभाग महाराष्ट्र शासनाचा जो सावदा मंडल अधिकारी आहे ते इथले गायकवाड साहेब आहे तालुका कृषी अधिकारी आहे हे वेळोवेळी वेड़ माझ्या शेतावर येता विजिट देता मागे माझ्या शेतावर आयुक्त मॅडम सुद्धा आल्या होत्या नाशिकच्या कृषी आयुक्त त्यांनी सुद्धा तालुका जिल्हा कृषी अधिकारी दोन तीन वेळा येऊन गेले त्यांनी hmm. सुद्धा मला चांगलं मार्गदर्शन केलं की बा तुम्ही हे चांगला उपक्रम राबवताय बा शेतीत म्हणजे उत्पन्नावर आधारित खर्च कमी सरकारचं म्हणणं आहे कि बा उत्पन्न वाढवा आणि खर्च कमी करा त्याकरता हे प्रेरणादायी आहे बा असं त्यांचं म्हणणं शासनाचं आणि तुम्ही जे धने शेती केले आणि त्यात एवढं मोठं नाव कमवलंय त्यासाठी विविध स्तरावर तुम्हाला वेगवेगळ्या पुरस्कारांनी सुद्धा सन्मानित करण्यात आले तर त्याविषयी सुद्धा सांगा कारण ती प्रेरणा इतर शेतकऱ्यांना सुद्धा खूप चांगल्या प्रकारे मिळणार आहे कसं मॅडम शेती करताना आपण जसं नोकरी करतो तसं नोकरीत आपण कंटिन्यू असतं की आपण नोकरी म्हणजे मनापासून केली पाहिजे उठले म्हणजे चाललं तसं शेती असा व्यवसाय की आपल्या मनापासून केली पाहिजे जिद्द धरली पाहिजे की आपण आता याच्यात पुढचा प्रयोग करू म्हणजे जितकं प्रयोगशील राहील तितकं शेतकऱ्याला किंमत येते पुरस्कार म्हणजे असं की काही गेल्याने पुरस्कार घेतला त्याला काही किंमत नाही पुरस्कार म्हणजे आपली कोणती पार्श्वभूमी नसताना आपलं नाव आलं पाहिजे मला एक एक अजून पर्यंत माहित नसतं की माझ्या नावाला एक दिवसाच्या अगदर फोन येतो किंवा तुम्ही अशा अशा ठिकाणी आलाय मला पेपरला दुसराच सांगतो किंवा तुमचं नाव तिथे प्रोव्हाइड केलंय वा म्हणजे माझ्या कामाची पावती म्हणून कृषी विभाग के, केंद्र सरकारचे जे के विके आहे त्यांनी जास्तीत जास्त माझ्या कामाचा प्रसार केला त्यामुळे मला असतो पुरस्कार प्राप्त करण्याचा योग म्हणजे प्रामाणिकपणे तुम्ही तुमचं काम आणि पुरस्कार म्हणून मी शेती मला एक प्रामाणिकपणे माझा माझा हेतू शुद्ध आहे की आणि महत्वाचा विषय आहे माझे एक महत्वाचा मा विषय शेतकऱ्यांकरता शेती ही निष्ठा कृषी हीच प्रतिष्ठा हे जर आपण ठेवलं तर आपण नक्कीच शेतीचे यशस्वी होऊ शकतो आणि काळाची ही गरज आहे नक्कीच नक्कीच आणि अडव्हान्स टेक्नॉलॉजी जास्तीत जास्त जितकी वापरता येईल तितकी वापरायलाच हवी कारण मजुरांच्या अभावे या जुन्या गोष्टी शक्यच नाही आता त्यामुळे शेती करणे एकूणच एवढा मोठा फायदा आपल्याला होतोच आहे मात्र आणखीनही धान्य शेतीचे काही फायदे आहेत ते काय सांगाल हा महत्वाचा विषय सांगितला मॅडम तुम्ही की धना शेती इतली महत्वाची आहे की आता तुम्ही योग्य उत्तराकडे घेऊन आलो मला धने शेती पेरल्यामुळे काय होते आधीपासून सांगतो मी तुम्हाला मी सोयाबीन पेरतो सोयाबीन व पेरल्यामुळे काय होते की सेंद्रिय कर्म वाढतो युरिया पोटॅश सारख्या नत्राच्या गाठी वाढतात आणि मग त्यामुळे धना पिकाला मला तुम्ही जे विचारलं की त्याला तुम्ही रासायनिक खत खात नाही तर त्या सोयाबीन पिकामध्ये ज्या गाठी असतात तेच ओरिजिनल रासायनिक खत असते त्यामुळे धने पिकाला फायदा होतो धने पीक पेरल्यामुळे काय होते की जमीन फाटली जाते ती मॉच्चर होते आणि तिच्यामुळे पुढचं जे पीक आहे केळी केळी मी जयंती शुकल्चरची माझी वीस पंचवीस हजार रोप असतात वीस पंचवीस हजार पिलबाग असतो चाळीस हजार केळी करतो मी अजून बरेच प्रयोग केले मी कटुले सारखं घेतलं ते जी केळी लावली की त्यावर आज भयानक आजार आलाय महाराष्ट्र राज्यात शिगाटोका करपा म्हणून आमच्या रावेर तालुक्यात इतका परिशान आहे त्याच्यामुळे कि हजार हजार रुपयाचे औषधं मारून लोक केळी उकळून फेकून देतात तर त्यावर मी एकमेव असा शेतकरी जळगाव जिल्ह्यातला कि मी आजपर्यंत करपा आणि शियम हे माझ्या शेतात नाही आणि त्यावर उपाय म्हणजे त्याच्यावर फवारा सुद्धा मी मारलेला नाही तर त्याचं कारण आहे धना मूळ कारण म्हणजे धना माझा धना पेर्याचा जे उद्देश आहे माझा ते उत्पन्न कमी होऊ द्या पण त्याचा फायदा जास्त आहे म्हणजे धन्या पेरल्यामुळे काय होते की पुढचं जे पीक आहे तुम्ही एका एक्सपोर्ट क्वालिटीची केळी बनवतो कलर चकाकी येते त्यानंतर दुरी सुद्धा घेऊ शकला आणि तिसरा खोडवा सुद्धा मी जळगाव जिल्ह्यात सक्सेस केला वीस बावीच शिरास बर म्हणजे साधी गोष्ट नाही पहिली गोष्ट म्हणजे माझी जी जमीन आहे इतकी खराब आहे म्हणजे नापीक सारखी जमीन आहे सा, पीएस तिच्यात तिच्या आधी बरेच लोक तिथून अशा पद्धतीने तुम्ही तो प्रयोग केलेला आणि तो खूप यशस्वी झालाय पण आता आणखी तरुण शेतकरी तुमच्यासारखे धणे शेतीकडे वळण्यासाठी त्यांना काय मार्गदर्शन कराल किंवा काय संदेश द्याल त्यांनी जास्तीत जास्त सोयाबीन म्हणजे जास्तीत जास्त कसा वाढेल केळी पीक लावणाऱ्यांकरता माझा महत्वाचा विषय आहे की ज्यांनी कपास सोयाबीन आहे तूर आहे किंवा उडीद मूंग आहे द्विदलवर्गीय पिके जर पेरली त्यापासून युरिया पोटेटच्या गाठी तयार होता आणि पुढच्या पिकाला पाला पडतो हो त्याच्यामुळे मॉश्चर होते कारण जमीन आता याच रासायनिक खताने संपूर्ण नष्ट होण्याच्या मार्गावर हो आहे आपण पुढच्या पिढीला जी जमीन देणार आहे ती जर समजा आपण रासायनिक खताने दिली तर पुढची पिढी आपल्याला नक्कीच शिवाय घालणार आहे किंवा तुम्ही आम्हाला जमीन काहीच कामाची दिली आपण पैलवान करून जमीन दिली पाहिजे म्हणजे पुढची पिढीला चांगली जमीन द्यावा असा माझा उद्देश आहे निश्चितच तर शेतकरी बंधून अशा पद्धतीनं खूप मोठा म्हणून आपण धणे शेतीमध्ये सर उत्पादन आणि उत्पन्न खूप मोठ्या प्रमाणात कमवत आहेत त्यासोबतच पुढच्या पिढीचा विचार करून सेंद्रिय पद्धतीनं अशा पद्धतीनं शेती करून त्यांनी खूप प्रगती साधली आणि तुम्ही सुद्धा अशा पद्धतीनं जर शेती केलीत आणि अशा पद्धतीने धने शेतीकडे वळलात तर निश्चितच आपली सुद्धा प्रगती साधू शकाल सर तुम्ही इथे आलात आणि एवढ्या मोलाचं मार्गदर्शन केलं त्याबद्दल दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीतर्फे आपले मनापासून आभार धन्यवाद धन्यवाद